ए, पाणी भरून जीव गेला. I I I I I, असली बायको कुणाला मिळून देवा. सगळी काम मला करायला होत्या आणि स्वतः बसून का त्या नुसती. असली बायको नशिबानं मिळते. असली बायको, अशी प्रेमळ, समजूतदार, डोकेबाज डोकेबाज बायको मला मिळाली, ही माझं मी भाग्य समजतो.
हा बास बास बास, ऐकलंय मी सगळं. जावा ते पाणी वता जावा बॅरेलात. स्वतः काय नोकरी काम धंदा करायला नको आणि घरातली कामं करायला तुम्हाला अवघड वाटतंय व्हय?
नाही नाही, अवघड काय त्यात, गंमत केली अगं.
हा जावा फरशी पुसा जावा.
उठ उठ बाजू सर.
दादा
तायडे तू ये ये.
काळी म्हस कशाला आली आता काय माहित.
काय म्हटला वहिनी?
<laughs> अहो म्हणलं अचानक कसं काय आलात?
रक्षाबंधन आहे म्हणून भावाला राखी बांधा आली.
अरे हो विसरलेच होते. चला चला घरात चला.
चला चला चला.
अरे देवा,
नालाय का, रक्षाबंधन आहे, बहिणीची रक्षा करायला सोडून शिक्षा द्यायला लागलायस काय?
सॉरी सॉरी सॉरी, पाणी भरत होतो अगं मी.
कशाला आणलंयस ती? तू पाणी भरतोस, मग वहिनी काय करते त्या?
अगं तिचं ऑफिसचं काम होतं म्हणून मी पाणी भरत. बरं चल चहा ठेवतो.
हा, तू बायकांची काम करतोस?
नाही नाही नाही, तू आज चल म्हटलं, ही चहा ठेवते तुला.
मी नाही ठेवणार चहा, जावा तुम्हीच ठेवा जावा.
बाय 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 दादा, काय तुझं हाल. माझा नवरा नशिबा नाही म्हटलं पाहिजे. मी अजिबात काम लावत नाही त्यासनी. जेवायला बसल्यावर साधा पाण्याचा तांब्या पण घेऊन देत नाही, तो बी मीच भरून देते. टीव्ही काय बघत बसलायसा? पाण्यानं जावा मला.
बरं बरं आणतो. हे घे तांब्या.
ठेवा खाली, कंबर काय मुडते वाकलासा म्हणून.
बर, आज जेवण कसं झालंय?
रोजच्या गत आहे पचा.
अगं तुला डॉक्टरांनी सांगितले लय खराट खाऊ नको म्हणून.
लय ज्ञान बाजू ना कसा, मिठाची बरणी आणा जावा मला आणि कपडे धुवा जावा.
बर बर.
निघा. आम्ही बाय कवा असं केलं नाही. तुझं हाल बघून मला रडू यायला लागलंय.
रडतेस पण डोळ्यात काय पाण्याचा ठेंब दिसेना.
अरे पतंग कोणी उडवलाय?
कुठे पतंग? हा नाही,
आता बघ बरं डोळ्यात पाणी.
हा पाणी दिसतंय. पण मला एक सांग, तुझ्या डोळ्याला काय सर्दी झाल्या काय?
नाही का रे?
शिंबूड कसा दिसतोय डोळ्यात?
अरे बुरट शिंबूड न बडकाय बर्फ आहे, बर्फ आहे, डोळ्यातल्या पाण्याचा बर्फ झालाय थंडीमुळं.
बरं बरं बरं, चल चल चला.
चला.
हॅलो.
हा बोल की.
अरे भावा, बायको माहेरला गेल्या, आज मी निवांत आहे घरला की पार्टी करूया.
बर बर आलो भावा, चकना आणू काय?
आण आण, तुला काय पाहिजे ते आण, आजचा दिवस आपलाच आहे.
बर बर आलंच.
ये लवकर.
वेड्या बहिणीची रे वेडी माया.
फूलों का तारों का सबका कहना है, 1,500-2,000 में मेरी बहना है.
तायडे, मी गरीब माणूस, मला ना नोकरी ना धंदा ना माझ्याकडे पैसा असतो या, म्हणून मी तुला एक साधंच गिफ्ट आणलंय, तीच गोड मारून घे आता.
दे. अय्या आयफोन,
ओय, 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 ओय.
अहो ताई साहेब, अहो काय झालं? अहो अहो ताई साहेब उठा.
आयफोन.
अगं ऐक ऐक, माझं ऐक जरा.
अरे काय गरज होती याची?
अगं बघ तरी आधी.
असू दे, मला रील बनावा होईल.
हा
हा नालाय का, 10 रुपयाचा भांडी कसाला दगड आणलायस मला? कशाला आणलायस?
तोंडावर घास म्हणजे गोरी उचल.
हा
नाही अगं 10 रुपये होतं माझ्याकडे म्हणून आणलाय.
आणि आयफोनच्या बॉक्स मधून आणलायस मी, गंडूतीस काय मला?
अगं नाही नाही, दुसरा बॉक्स नव्हता म्हणून ह्यो गावला, त्यातून दिला.
नको मला तुझं गिफ्ट, जाते मी.
अगं तायडे थांब, रुसू नको तायडे थांब, गेली.
नाही येणार ती आता.
हा तायडी आलीशी बघ, येणार नाही म्हणलेलीस, आली का नाही तायडी? पेढा चर चर. अगं चार की.
अहो गेली ती,
हा आणि पेढा
ताटातला खाऊन गेली, बॉक्स घेऊन गेली.
हा उरी कुठली?
बावा, तुला तुझी बायको लय त्रास देत्या, आमच्या बायका नाही द्याशा.
तुला सांगतो, माझे बायको एका कान पडत नाही माझ्या. मला जर राग आला का नाही, उचलून आपटेल मी त्याला.
आपट तिला तसंच पाहिजे.
आईच्या गावात बायको आली वाटते. लिंबू कुठं आहे? चाटतो व्हायच.
बघ, तुझ्या बायकोबद्दल काय सांगायचं आहे ते सांग मला, मन मोकळं कर माझ्यापाशी.
माझे बायको माझे साक्षात देवी आहे देवी. तिचा पाय धुवून पाणी प्यावा असे बायको आहे माझी.
अरे मागाशी तर म्हणलास तिला उचलून,
उचलून देवाऱ्यात ठेवणार आहे मी त्याला.
बहुतेक तुला सडल्या. मी आहे इथं तुझ्यासाठी. इथनं पुढं जर तुझी बायको तुला काय म्हणली तर तिला त्या बॅरलात घालून दरीत टाकून देऊया.
तुझा मुडदा बसला तुझा.
वहिनी वहिनी वहिनी.
ती दुसरं माकड कुठे गेलं? हिथं लपलंय काय? थांब तिला दाखवतीच. माझ्या नवऱ्याला 10 रुपया लावतोस काय? तुला दाखवतीच आता मूर्ती. हा
हा ए नाही वहिनी, नाही वहिनी, वहिनी नाही वहिनी.
तिची गमजा बघ रे आता.
आईला ब्यारीलाच काय हाय, पिसाळ्याला कुत्रा आहे का काय?
अहो उशीर झालाय, डॉक्टर जातील, चला लवकर पाय उचला.
ही बघ.
अहो पाय उचला म्हणजे फट चाला म्हणलं, पाय उचलून काय दाखवताय?
हा, गंमत केली तुझी, माहिती आहे का मला?
गंमत करतायत.
हा विश्ल्या, काय विशेष कुणी रे?
काय नाही भावा, येतो बघ जरा दवाखान्यात जाऊन बघ काय.
बर बर, काय निवांतच बघ काय.
अहो चला की,
बर चालतं.
बरोबर जात जात.
अय, आणि काय विशेष काय?
काय नाही काय नाही, जात.
चला.
अहो झालं का तुमचं?
हा झालं झालं, हे बघ तेल घेतलं, ब्रश घेतला.
अहो मी शॅम्पू घेऊन येते, तवर बिल करा तुम्ही.
बरं बरं चालतंय. बिल करायचं.
हा विश्ल्या, अजून इथंच आहेस वाटतं. हा ही काय शर्ट पण बदलून आलास का काय? वहिनी राव तुला चांगल्याच धाकात ठेवते त्या. मागाशी नुसती वहिनी वराडली तर पळून गेलास.
कोण तुम्ही?
हा
तुम्हाला विचारतोय कोण तुम्ही, मला हात का लावला?
<laughs> चेष्टा पास करला का? वहिनीन तुला माझ्यावर बघितलं, वहिनी वराडतील म्हणून असं करतोयस, मला कळलं या.
अहो मला पाहिजे तो नाही शॅम्पू इथं.
बरं बरं चालतंय, चल मग.
हा कोण रे?
बायको आहे माझी.
हा आणि वहिनी?
कोण वहिनी?
अरे मागाश तर रस्त्यानं वहिनी बरोबर गेलास आणि आता तर लगेच दुसरी वहिनी. अरे भारी आहे तुझं.
अहो काय म्हणतोय हा माणूस?
काय माहित कोण आहे, काय पण बरं ते मागाच्यानं.
ए गब्बरट्या, मागाश तर रस्त्यानं वहिनी बरोबर गेलास. हा
हो सकाळपासून आम्ही सोबत आहे, काय पण गैरसमज पसरू नका आमच्यात.
चल ग. वळकना पाळकना आलाय इथं बोलायला.
आईला विश्ल्या दोन दोन बायका घेऊन फिरतोय वाटते. चांगला 420 आहे की.
बरं झालं लवकर दवाखान्यात आलो, नाहीतर डॉक्टर गेले असते.
होय, आता दिलेलं औषध घे म्हणजे बरं वाटतंय तुला.
तुमच्यामुळेच आजारी पडले मी.
हा सगळी कामं करतो मी आणि आजारी पडले ही.
हा
काय नाही काय नाही, काम लय आहे तुला.
हा.
हा आईच्या गावात विश्ल्या तर येत आहे, म्हणजे तो विश्ल्या नव्हता. ह्याचा अर्थ विश्ल्याचा डबल रोल आहे.
आईला लगीन करून मी बायकोला आणली का बायकोनं मला आणलंय कळण झालंय. किती दिवस चालायचे, धुणं करा, भांडी करा. झीट आल्या मला. आईला चड्डी कुठे गेली? आईला कुठे गेली चड्डी? ओ तात्या, चड्डी द्या की.
कशाला?
अहो द्या माझी चड्डी.
हे माझी आहे चड्डी.
अहो द्या की, माझी चड्डी आहे. तुम्ही देता का मी घेऊ काढून?
ए तुला लाज वाटते का चड्डी मागतोयस?
थांबा मीच घेतो काढून.
हे ए बाबा,
ओ थांबा की. ओ तात्या द्या की चड्डी.
ए नाही बाबा,
अहो माझी चड्डी आहे. हा काढली बाबा चड्डी माझी मी.
ही चड्डी म्हणत होतास ही?
मग कुठली चड्डी?
मला वाटलं माझी काढून मागतोच वाटतं.
हे अहो वा.
जा तिकडे ना आलाय का?
अय विश्ल्या, थांब थांब थांब. अरे तुला काहीतरी सांगायचं आहे.
काय रे?
तुला जुळा भाऊ बिव आहे काय कोण?
हे कुठला जोळा भावन काय नाही बाबा, मी एकटाच आहे, सिंगल पीस.
अरे हे बघ बरट्या.
अरे कोण बाय ती माझ्याबर बुरट्या यावर एडिट केलास का काय? बायकोला जाऊ नको माझ्या बरं का.
अरे एडिट नाही केलं, खरा फोटो आहे सरळ बघ.
हायला खरंच की, ह्याचा अर्थ माझ्या चेहऱ्याचा आणखी एक माणूस आहे.
होय, हे लय श्रीमंत आहे. मला वाटलं तुझा भाऊ बिव आहे का काय.
नाही लागा, कुठला भाव बिव काय.
बरं तू ह्याला भेटणार आहेस काय?
काय आता याला भेटून करायचं?
अरे तुझ्यासारखा दिसतो या. तुला भाऊ समजून त्याच्या ओळखीतनं तुला नोकरी बिकरी मिळाली तर चांगलंच आहे की, बायकोच्या त्रासातून तुझी सुटका होईल.
हायला का होय की, एक नंबर आयडिया.
होय.
उद्या जाऊया मग त्याकडे.
चालतंय, ओके भावा, चालतंय चालतंय, चला ओके, जाऊ का?
ओके ओके भाऊ, उद्या उद्या. ओके ओके हा ओके ओके ओके.
भावा 500 सुट्टा आहे का? माझं सगळं सुट्ट पैसे इष्टीला गेलो का?
अरे माझ्याकडे पण 500 नोट आहे ही बघ.
बरं बरं, चल दुकानात बघूया. ओ भैया, 500 सुट्टा आहे का?
नाही देऊ सुट्ट.
नाही दे. बरं बरं.
नाही तिकडं बघ असेल.
मावशी 500 सुट्टा आहे का?
अरे मावशी दिसते तुला मी?
ए भट्ट्या, जरा इज्जत ठेव की त्यांची. तिने एवढा फिटनेस ठेवला आणि काय म्हणतोशी मावशी म्हणतोशी त्यासनी. वय बघ त्यांचं. आजी सुट्टा आहे ती का 500?
अरे माकडा, आजी दिसते वय, तुझ्याच वयाची आहे नव का मी?
हा बरं बरं, सॉरी सॉरी. ताई 500 सुट्टी आहे ती का?
जा माकडा, माझ्याजवळ नाही येत.
अहो द्या की, असं का करताय?
एकदा सांगितलेलं कळत नाही का? जा तिकडं.
अरे नाही म्हणते, आता काय करायचं?
सांगतो की आता काय करायचं.
अरे अरे ये काय करतोय? अरे काय करतोय हे?
ह्याचं 5 रुपये घ्या आणि त्यातलं राहिलेले पैसे परत द्या.
अरे ये पहिले हे 5 रुपये दे आणि मग हे 500 घेऊन जा, कळलं का?
ओ नको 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 मावशी, आहेत 5 रुपये सुट्टा देतो येतो.
दे मग.
हे जरा 5 रुपये, ती द्या 500.
अरे ये माकडा, थांब तू, थांब रे, थांब थांब तू, आलोच थांब.
भावा मी सगळी माहिती काढल्या, हेच घर आहे तिचं. तू तोंडाला बांधकी. बरं बरं, बांध लवकर, चल चल.
आओ मला तुम्ही असं का सोडून गेला?
आईच्या गावात येऊ तर मेला का?
आयला येतो शेव माझ्याकडे दिसतो की नका.
होईल का शेम तुझ्या गत आहे. मामा कसं झालं? महाबळेश्वरला गेलेली ती आणि दरीत पडून मेला. एवढा पैसा आहे पण आता काय करायचं?
आता 1 कोटी रुपयाचं मी काय करू?
आईला माझा डुप्लिकेट कसा दिसतोय बघायचं म्हणून तिथं गेलो, पण तिथं जायचं तर तो मेला.
मेला पण जाता जाता तुला एक संधी देऊन गेला.
संधी? कसली संधी?
भावा त्याची बायको रडताना काय म्हणतो ते ऐकलंस का? 1 कोटी रुपयाचं काय करू? म्हणजे 100% तिच्याकडे 1 कोटी रुपये असणार आहे ती.
असलं तरी माझा काय फायदा त्यात?
भावा विचार कर जरा, त्याची बायको त्याच्यावर प्रेम करत्या, तुझी बायको तुला पायताना मारत्या, तुझ्याकडनं काम करून घेत्या.
मग
मग काय, माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे.
कसला प्लॅन आहे?
तू तिच्या घरला जा तिचा नवरा बनून, म्हणजे त्याचं सगळं पैसे तुला मिळतील आणि तुझ्यावर प्रेम करणारे तुला बायको पण मिळेल.
आईला आयडिया चांगली आहे, पण नको, गावलं म्हणजे पडस तर हातील मला नको.
अरे कसा गावशील बाबा, दरीत पडलो तो झाडाला धरून जिवंत राहिलो म्हण की.
बोरट्या माझ्याकडे बघून वाटतं का मी दरीत पडलो असेल? अंगावर कुठं खर्चातलं का तरी बघ मला.
ती माझ्यावर सोडतो, 2 मिनिटं.
म्हणजे अय काय करतोयस? अय भावा, बुरट्या डोस का बोललंच माझं तुझ्या तर.
थांब.
नको, नको. बुरट्या पाय खरोखर म्हणायची काय गरज होती का?
असं ते बुरट्या गप जा, ऑल the best.
Okay.
जा लवकर. बाईसाहेब रडू नका आता, झालं ते झालं.
बायको.
अहो तुम्ही जिवंत आहे?
होय जिवंत आहे मी.
मालक.
अय्या देवाचं लय उपकार झालं. एवढा खोल दरीत पडून तुम्ही कसं काय वाचलात?
देवाची कृपा, नारळात पाणी.
नारळाचा काय संबंध?
मी वरनं डायरेक्ट पडलो, ती डायरेक्ट नारळाच्या पाण्यात पडलो, नारळाच्या झाडात पडलो, डापीला धरून राहिलेलं मी जिवंत. आणि मला वाचवायला मग हेलिकॉप्टर आलं आणि रेक्सू टीमनं मला वाचवलं.
त्यांचं लय उपकार झालं.
वय देवाचाच उपकार म्हणायचं आता.
पण लय लागलंय तुम्हाला.
सांगत होतो बुरट्याला मार नको.
हा
रेक्सू टीमनं मला हेलिकॉप्टरला बांधून नेतानाही लागलंय.
बर असू दे, मी सगळ्या पाहुण्यांना फोन करून सांगते तुम्ही सुखरूप आहे म्हणून.
हा आईला आधी सांग.
बर बर. हा कुणाच्या आईला?
माझ्या आईला.
तुमच्या आई तर कवाच वारल्या.
तुझ्या आईला सांग. हा
माझ्या आई तर माझ्या जन्माच्या.
हा तुझ्या जन्माच्या आधी मारल्या. बरोबर बरोबर.
ह्यांच्या जन्माच्या आधी वारल्या तर मग बाईसाहेब जन्माला कशा आल्या?
अरे जन्मानंतर मारल्या बरोबर.
अहो नाही वारलेली.
नाही मारली मग
यांच्या जन्माच्या 2 वर्षानंतर पळून गेली शेजाऱ्यावर.
नाला का माझ्या सासूबद्दल काय बोलतोस मी?
खरं बोलतोय त्या.
खरं बोलते, चांगलं नाही केलं सासू नाही.
हा अहो तुम्ही जरा विचित्रच वागायला लागलाय.
मी पण तीच म्हणणार होतो.
ती दरीत पडल्यामुळं डोक्याला मार लागल्यामुळं.
अहो मालक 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 मालक.
कालपासनं कुठं जाऊन बसलाय माझा नवरा काय माहित.
काय ग, कशाला बोलायचं एवढ्या गडबडीनं?
तायसाहेब, माझा नवरा.
माझा दादा चांगला होता की ग, रक्षाबंधनला त्यानं मला राखी बांधाई बोलवलं की ग, गिफ्ट म्हणून त्यानं आयफोनच्या बॉक्स मधनं दगड दिला की ग. ए माझ्या सोन्या रे.
गबासा मेलेलं नाही तिथे.
मग काय झालं?
अहो कालपासनं कुठे गेलेत काय माहित, घरी आलेले नाहीत, फोन पण बंद आहे त्यांचा.
एवढंच मी मग येईल की, गेला असेल कुठतरी.
ओ भाऊजी इकडे या.
काय वहिनी?
आमचे हे कुठे आहे तो?
मला काय माहित नाही हो.
ओ भाऊजी खरं सांगा, शेवटचा तुमच्याकडे जातो म्हणूनच घरातनं बाहेर गेलेत.
खरं सांगू?
हा.
तो मला म्हणला माझी बायको मला लय कामं लावत्या, माझ्यावर सारखी भांडत्या, म्हणून घर सोडून जाणार आहे आणि लांब कुठेतरी गेलाय काशीला.
काय?
अरे देवा, तुझं चांगलं नाही होणार. तुझ्यामुळं माझा भाऊ घर सोडून गेला. आता कुठं असेल, काय करत असेल काय माहिती.
अहो चहा पिणार का कॉफी?
कॉफी कर की.
आत्ता बनवते, बसा.
हा. आईच्या गावात चगाळी आता माझी अशी काम करणारी सेवा करणारी बायको मिळाली. निवांत बसून खायचं. आता वर 1 कोटी रुपये मिळालं. एक काम करतो, वैब्याला फोन करून सांगतो गुड न्यूज.
हॅलो अरे बोरट्या गेलास की तिकडच मी विसरलास काय मला?
भावा, विशाल बोलतोय. नाही भावा, तुला कसं विसरेन मी भावा, तुझ्यामुळे तर सगळं मिळालंय मलाही.
भावा 1 कोटी मिळालं काय?
अरे नाही अजून मिळालेलं.
गोड बोलून बायकोकडं काढ तेवढं पैसे आणि मला पण त्यातलं दे 2-4 लाख रुपये भावा.
अरे 2-4 लाख नाही, तुला 10 लाख रुपये देणार भावा. बरं चालतंय, ठेवू का फोन, परत करतो.
अहो ही घ्या कॉफी.
Thank you. अगं डोक्याला लावल्यापासून मला जरा विसरायला लागले. मला जरा मी ATM कुठे ठेवलंय सांगतीस का? आणि पासवर्ड पण जरा सांग, काय मला आठवण झालंय.
अहो ATM आहे कपाटात आणि पासवर्ड 0029.
हा आठवलं आठवलं, 001, बरोबर बरोबर बरोबर.
हॅलो, हा आहेत की. बर बर सांगते.
कुणाचा फोन होता?
अहो बँकेतून फोन आलेला, तुमचं व्याजाचे पैसे जमा झालेत, घेऊन जावं बोललेत.
होय, किती रुपये जमा झाले?
2 लाख रुपये.
हाय, 2 लाख.
अहो काय झालं पांडव?
पैसा ही पैसा हो गया.
काय झालं बाई साहेब?
अरे बघ ना काय झालंय.
मालक, ओ मालक, काय होतंय?
काय नाही काय नाही, ओके.
अरे पांडव, उद्या यांना बँकेत घेऊन जाऊन पैसे आणत व्याजाचं.
चालतंय चालतंय बाई साहेब.
आईच्या गावात नुसतं व्याजाचं 2 लाख रुपये जमलं.
अरे त्या श्याम गायकवाडचं काय झालं? त्या व्याजाच काय करायचं आता?
अहो गायब आहे ते कुठं काय माहित, कुठल्या तरी जाऊन पडलाय.
साहेब
या आता तुमच्याच नवऱ्याचा विषय चाललेला इथं.
अहो या.
हा श्याम गायकवाड जिवंत आहेस तू?
हो साहेब, आता ह्यांना तुमच्या ताब्यात दिलंय, आता माझा संबंध संपला. चल पांडू.
अगं कुठे निघालीस?
ए धरा याला.
अहो, माझं साहेब, माझं काय नाही, मी नुसतं 2 लाख रुपये व्याज जमा झालेला न्यायला आलेलो.
कसलं व्याज? तूच भरायचं आहेस 2 लाख रुपये व्याज इथं.
1 कोटीचं कर्ज काढताना मज्जा वाटलेली होय तुला?
काय कर्ज?
आता 1 कोटी रुपयाचं मी काय करू?
1 कोटी? आईच्या गावात, म्हणजे ती 1 कोटीचं कर्ज होतं विशालवर. हो साहेब, मी श्याम नव, मी नुसता कसा दिसतो या, मी विशाल आहे, विशाल.
ए, पोलिसांनी बोलवा रे.
हो साहेब, To Mi Nhavech तर.
काय नव्हे, तूच आहेस देव.
नव मी देव.
धरा की, काय बघताय?
साहेब, साहेब, सोडा मला. हो साहेब, ते बघा साप.
कुठं आहे? ए, पळाला, धरा त्याला.
वाचून बाबा त्या बँकवाल्याच्या तावडीतनं. प्रसंग नको असला परत. दुसऱ्याची बायकून दुसऱ्याचा पैसा ह्याच्या नादाला लागून माणसानं. कुणीतरी खरंच बोललेलं आहे, परस्त्री माते समान आणि परधन माती समान. आपल्या आपल्या घराला जातो बाबा आता. हा? होयच्या गावात, बायको कुलूप लावून कुठे गेली घराला? फोन लावून बघतो. हा, फोन बी लागना. तायडीला फोन लावून बघतो.
हॅलो.
तायडे, मी बोलतो या.
मुडद्या, कुठे सापडलेलास?
अगं परत तुला सांगतो ती, माझी बायको आल्या का तिकडे?
नाही बाबा.
हा, कुठे गेली मग? सासऱ्याला फोन लावून बघतो.
हॅलो, बोला की जाय बापू.
सासरे बुवा, मंजू आल्या का तिकडे?
नाही हो आलेली. काय भांडण बिंडण झाले काय तुमचं?
नाही नाही, भांडण नाही झालेलं. बरं चालतंय, ठेवतो, तुम्हाला परत करतो फोन. आईला, कुठे गेली असेल माझी बायको? सगळं त्या वायब्यामुळे झालंय, त्याला सुट्टी नाही आता. वायब्या!
बायको, तुला नाश्त्याला काय बनवू?
मी पोहे खाणार आहे.
बर बर, 10 मिनिटात बनवतो. आणि काय खाणार काय?
अजून काय नको. आओ, तुम्ही किती चांगला आहेसा. माझा आधीचा नवरा विशाल, त्याला काय सुद्धा जेवण बनवता यायचं नाही आणि काम करायला लागतंय म्हणून सारखा रडायचा.
त्या विश्ल्या बेण्याला तुझी अजिबात किंमत कळली नाही म्हणून तुला सोडून गेला, पण मला तुझी किंमत कळली. आधी माझं लगीनच होत नव्हतं, त्यात मला तुझ्यासारखी सुंदर नोकरीवाली आणि पैसे कमविणारी बायको मिळाली, त्यातच मी समाधानी आहे बघ.
वायब्या, तुझ्या तर आता.
अरे भावा, तू तर घर सोडून काशीला गेला होतास नव्ह का?
नालायका, मला काशीला घालवून तू इथं काशी केली शिवी.
काशी नाही केली भावा, मंजू केली.
तुझ्या तर.
हा बघा, ह्योच आहे. आपल्या बँकेचे 1 कोटी रुपये बुडवली ती.
ओ, मी नवा, मी नवा देवच आहे.
ह्योच आहे.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.